महाराष्ट्र राज्य हुतात्मा दिवस. महाराष्ट्र राज्याच्या मागणीसाठी 21 नोव्हेंबर 1956 रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाली. ही चळवळ जोरात सुरू असतानाच एक घटना घडली. या घटनेनंतर मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. संयुक्त महाराष्ट्र चळवळ. भारत सरकारने भाषावर प्रांतरचना करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला अनुसरून मराठी बहुल नागरिकांसाठी महाराष्ट्र राज्याची स्थापना करण्याची मागणी पुढे आली. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यासह काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा या मागणीला विरोध होता. कार्यकर्त्यांचा हा विरोध पाहून नागरिक संतापले. संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाली. ही चळवळ आक्रमक झाली आणि अखेर नागरिकांची मागणी मान्य झाली. केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला मंजुरी दिली. पण आजही मराठी बहुल बेळगाव, कारवार, निपाणी हा कर्नाटकमध्ये आहे, तो महाराष्ट्राशी जोडलेला नाही. यामुळे महाराष्ट्र राज्य स्थापन झाले, पण तरी संयुक्त महाराष्ट्र चळवळीची मूळ मागणी पूर्ण झाली नाही. अखंड महाराष्ट्राचे स्वप्न अपूर्ण. महाराष्ट्र राज्याच्या मागणीसाठी 21 नोव्हेंबर 1956 रोजी संयुक्त महाराष्ट्र चळवळ सुरू झाली. ही चळवळ जोरात सुरू असतानाच एक घटना घडली. या घटनेनंतर मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्यास नाकारले. हा निर्णय कळल्यापासून मुंबईकर नाराज होते. मुंबईतील मराठी समाजमन संतापले होते. फ्लोरा फाउंटनच्या परिसरात तणावाचे वातावरण होते. गर्दी वाढू लागली. कामगार आणि पांढरपेशांचा मोर्चा निघाला. सरकारविरोधी घोषणाबाजी सुरू झाली. फोर्ट परिसरातील जमावबंदी आणि सभाबंदी मोडून नागरिकांनी बंड पुकारले. अनेकांनी फ्लोरा फाउंटनच्या परिसरात रस्त्यावर बसून सत्याग्रह सुरू केला. आंदोलकांना हटवण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला. लाठीमार झाला तरी गर्दी हटत नाही हे बघून पोलिसांनी गोळीबार केला. मुंबई राज्याचे मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी दिसताक्षणी गोळ्या घाला असा आदेश दिला. या आदेशाचे विपरीत परिणाम झाले. या गोळीबारात 107 जण हुतात्मा झाले. अवघ्या काही मिनिटात वातावरण बदललं. या घटनेचा परिणाम झाला आणि मुंबईसह महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेला मंजुरी मिळाली. हुतात्म्यांच्या रक्ताने पावन झालेल्या फ्लोरा फाउंटन येथे राज्याच्या स्थापनेनंतर हुतात्मा चौक बांधण्यात आला आणि त्यावर सर्व हुतात्म्यांची नावं कोरण्यात आली. हुतात्मा स्मारकाची स्थापना 1965 मध्ये झाली. याआधी 1 मे 1960 रोजी मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि यामुळेच 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतात. ज्या 107 जणांच्या बलिदानानंतर मुंबईसह महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली.